काही कपल्स आणि फॅमिलीज आता सुद्धा लोन घेतात लग्नासाठी आणि भरपूर खर्च करतात, पण त्यासाठी लोन घेतात आणि मग आयुष्यभर ते कपल किंवा ती फॅमिली ते लोन फेडत राहतात. मग लग्नानंतर सुद्धा कमी खर्च नसतात. जर का एखाद्या कपलला लगेच वेगळं राहायचं असेल, त्यांचा संसार उभा करायचा असेल, तर अर्थात खर्च तर आहेच आणि त्यांची लाईफस्टाईल एकदम लगेच कमी करणं पण त्यांना पॉसिबल नाही होत. सो अशा कपल्सला तुम्ही काय ऍडवाइस द्याल?
कर्ज काढून दिवाळी साजरी करू नये अशी आपल्याकडे म्हण आहे.
हम्म.
आपल्याकडे मिळणारं लग्नासाठीचं कर्ज हे टिपिकली पर्सनल लोन या सदरात मोडतं. पर्सनल लोन्स ही साधारण बारा टक्क्यांपासून पंधरा अठरा टक्क्यांपर्यंत जाऊ शकतात. इतक्या महाग दराची कर्ज घेऊन लग्न करणं हे खरं तर योग्य नाही, पण अत्यावश्यकच असेल तर दोन किंवा तीन वर्षात सगळे हप्ते फेडले जाईल एवढंच कर्ज घ्यावं किंवा त्या प्रकारचंच प्लॅनिंग करावं.
ओके.
आणि लग्न हे आपण समाजासाठी नाही तर त्या दोन जीवांसाठी आणि त्या दोन कुटुंबांसाठी तो एक वेगळा सोहळा आहे, तर त्यासाठी करावं.
हम्म.
कर्जाच्या पायावरती ते कधीच उभं राहू नये. सो मी म्हणेन की लग्नासाठी कर्ज हे नकोच, पण अत्यावश्यकच असेल तर त्या कपल्सनी हे बघावं की आपली अर्निंग कपॅसिटी काय. म्हणजे मी असं म्हणू शकतो की कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाही, पण कपल उच्च शिक्षित झालंय, त्यांना आता स्वतःच्या इन्कमची एक कॅश फ्लोची सर्टन्टी दिसते, त्यांनी कर्ज काढलं तर हरकत नाही.